किती पाहिजे? सहा. सहा द्या मॅडम.
सहा.
नुकताच 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे. 12वीचा निकाल हा चांगला लागलेला आहे. चांगल्या मार्कानं बरेच विद्यार्थी पास झालेले आहेत. त्याचबरोबर काही मुलांना कमी मार्क मिळाले देखील असतील, पण तरी देखील त्यांनी खचून न जाता प्रयत्न करत राहावे. त्यामुळं त्यांना पुढील आयुष्यात चांगलं यश मिळू शकतं. वेगवेगळ्या कोर्सेसच्या विविध वाटा निर्माण झालेल्या आहेत. त्याची माहिती करून घेऊन विद्यार्थ्यांनी आपला त्याप्रमाणे प्रवेश निश्चित करावा.